ही प्रत्येक आईची प्रत्येक बापाची आपल्या लेकीकडून जी अपेक्षा असते ती अपेक्षा पूर्ण करणारं स्वप्न तुम्ही संसदेत पाठवलं म्हणून तुमचं मनापासून कौतुक करतो. आणि बारामतीमध्ये तर बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आल्यानंतर मला असं कळलंय, मला पत्रकार बांधवांनी सांगितलं की बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आल्यानंतर लाडकी बहीण योजनेवर बोलण्याची गरज नाही. हा काय? हा अहो तुम्हीच प्रश्न विचारता. मला एक साधी गोष्ट सांग, नऊ वर्ष एक माणूस दारावून जातो. हा नऊ वर्षात एक माणूस दारावून जात असताना नऊ वर्ष तो ना भाऊबीजेला ओवाळणी टाकत, ना तो राखी पौर्णिमेला ओवाळणी टाकत, आणि नऊ वर्ष ज्यांनी ओवाळणी टाकली नाही तो जर एखाद दिवशी ओवाळणी टाकायला आला तर तुम्ही काय समजाल? तुम्ही काय समजाल? हा काहीतरी हे एवढ्या आमच्या बहिणी हुशार आहेत, यांना काय वेगळं सांगायचंय की ज्या माणसानं नऊ वेळा अर्थसंकल्प राज्याचा जाहीर केला त्या अर्थसंकल्पामध्ये कधीच लाडकी बहीण आठवली नाही. लोकसभा निवडणुकीला महाराष्ट्रातल्या जनतेने आरसा दाखवला आणि त्यामुळं आता लाडकी बहीण जर आठवली असेल तर आमच्या बहिणींचा बी प्रश्न आहे. पंधराशे येणार काय वाईट नाही, आपल्याच कष्टाचे, आपल्याच मेहनतीचे. चप्पलवर बी जीएसटी देतोय, साडी घेताय त्याच्यावर बी जीएसटी देताय, दह्यावर बी जीएसटी देताय, आपल्याच हक्काचं आपल्यालाच देताय. पण पंधराशे दिले तर त्यातले साडेआठशे गॅसला गेले. गेले का नाही गेले? राहिले किती मावशी? साडेसहाशे राहिले. आता साडेसहाशे मध्ये किराणा येईल का? हा साखर कसं किलो, गुळ कशी किलो, तांदूळ कसा किलो, डाळ कशी किलो, पोरांची वह्या पुस्तकं येतील का? कुठं जायचं म्हटलं तर पेट्रोल येईल का? आणि मग लाडकी बहीण म्हणल्यानंतर जर कुणी असं म्हणत असेल की आमच्या समोरचं बटन दाबलं तरच तरच योजना सुरू राहील असं जर कोणी म्हणत असेल तर त्यांना तुम्ही सगळ्यांनी सांगणं गरजेचं आहे की आमच्याच खिशातलं आम्हाला देताय, स्वतःच्या खिशातलं काही काढून देत नाही, त्यामुळे योजना देताय, उपकार करत नाही.